आणि आजच्या या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून आपल्याला लाभलेले महानगरपालिका शाळा क्रमांक पाचशे आदरणीय मुख्याध्यापक श्री काळे सरांना मी अशी विनंती करतो की आपण सुद्धा या निमित्तानं आपलं मनोगत व्यक्त करा.
आता सरांनी इतकं सविस्तर असं मार्गदर्शन केलंय की बाकीच्यांना काही बोलायला ठेवलंच नाही. कारण कारण सरांनी मुलांना पण व्यवस्थित, मुलांना पण काय करायचं हे आवाहन केलं, पालकांना पण काय करायचं हे आवाहन केलं. त्यासाठी मी माझे थोडक्यात दोन शब्द मागतो. आजच्या आजचा हा कार्यक्रम म्हणजे रुकिया बेगम माध्यमिक व उच्च माध्यमिक हायस्कूल latur यांचा शिक्षक व पालक मेळावा. या कार्यक्रमाचा उद्देश असा असतो की सरांनी सांगितले की उद्देश म्हणजे पालक मेळाव्याचा उद्देश असा आहे की शिक्षक आणि पालकामध्ये बॉन्डिंग असलं पाहिजे. पालकांनी आपल्या मुलांच्या तक्रारी, पालकांनी आपल्या मुलांचे कौशल्य, पालकांनी आपल्या मुलांचे जे विशेष गुण आहेत ते शिक्षकापर्यंत आणले पाहिजे. आणि शिक्षकांना काय अडचण आहे विद्यार्थ्यांच्या बाबतीत आणि ते पालकांना सांगितलं पाहिजे. म्हणजे एकमेकावर आरोप न करता. आणि काय होतं जनरली काय होतंय सध्या आपण आभासी दुनियेत जगत आहोत. आभासी दुनिया म्हणजे इतका मोठा प्रपोंड गंडा आहे इथं की आपण काय करतोय वास्तविकता कोणाला कळायलाच तयार नाही. मुलं काय करतायत, अभ्यास करतायत, मुलं काय करतायत, कॉलेजला जात आहेत, मुलं काय करतायत, शाळेत जात आहेत. पण शाळेत जाऊन काय करतायत, त्याचा आउटपुट काय आहे हे पालकांनाही समजायला तयार नाही, शिक्षकालाही समजायला तयार नाही. शिक्षक शिकवतो आहे, आज शासन तर असं सांगतं की शिक्षकांनी शिकवलं नाही पाहिजे, शिक्षकांनी फक्त मार्गदर्शन केलं पाहिजे. मुलांनी सर्व कृती करायची, मुलांनी सर्व बघायचंय की बाबा मी शिकत असताना मला काय अडचण आली, मग माझा अडचण सॉल्व्ह करणारा माझा मार्गदर्शक कोण? इव्हन शिक्षक असू शकतो, इव्हन पालक असू शकतो, इव्हन त्रस्त व्यक्ती असू शकतो, इव्हन एखादा आपला मित्र असू शकतो. त्याच्याकडे आपण गेलं पाहिजे आणि आपण मार्गदर्शन घेतलं पाहिजे. इथं येऊन शिक्षकांनी शिकवावं असा अपेक्षा आता काहीच नाही, कळालं का? जे आपण बालवयात पण आता तुम्ही साधारणतः बघता, तुम्ही तर आता पंधरा सोळा सतरा वर्षाचे आहात, एक दोन तीन वर्षाच्या मुलाला आपण काय शिकवतो का सर? नाही शिकवत. तो एबीसीडी म्हणायला लागतो. कसं म्हणायला लागतो? त्याचं कारण काय? तो वन टू म्हणायला लागतो. त्याचं कारण काय? तो पाहतोय, त्या दुनियेत पाहतोय, मोबाईलवरती पाहतोय आणि आणखीन जिथं जिथं बघतोय, ऐकतोय, तो शिकतोय. म्हणजे आपण स्वतः शिकायचंय. मी मुलांना एवढी विनंती करेन की अपेक्षा तुम्ही शिक्षकाकडून पालकाकडून न करता स्वतः शिकलं पाहिजे. आणि शिकल्याशिवाय तर पर्यायच नाही. मोबाईलचा विषय आला म्हणून मी इतकं सांगेन तुम्हाला, जितकं मोबाईल फायदेशीर आहे तितकं आपल्या जीवनाशी घातक आहे. आज याचे दुष्परिणाम तुम्हाला आज दिसणार नाहीत मित्रांनो. दुष्परिणाम जर पाहायचे झाले भविष्यात तुम्ही विचार करा. आज जरी आपण एक दोन तीन तास मोबाईल बघितला तर डोळे दुखतात, शारीरिक व्याधी होत चालले, मानसिक रुग्ण बनत आहेत. आता आमच्या लहानपणी आम्ही पूर्णपणे मैदानी खेळ खेळायचो, मोबाईल हा प्रकार माहीतच नव्हता. म्हणजे मैदानी असे खेळ खेळायचे की आज तुम्ही खेळू शकत नाही. मी तर म्हणजे आता आपल्यापेक्षा तर सर सगळे वरिष्ठ आहेत, यांनी तर खूप सारे मैदानीच खेळ खेळले, मोबाईल हा कन्सेप्ट माहीतच नव्हता. मग आपण काय करतोय, मोबाईलवरती इंस्टाग्राम, फेसबुक, टिकटॉक याच्यामध्ये आपण इतकं गुरफटलेलो आहोत की आपल्याला तिथून बाहेर पडण्यास वेळच नाही. आणि काय काहीतरी असं पाहतोय सर, इतकं म्हणजे आपण एक आपल्या पालकांना किंवा शिक्षकांना इतकं फसवतो. सरांनी सरांनी आता सांगितले की आपल्याला नव्वद टक्के किती जणांना मिळणार. खरंच मला एक मुलांचा आत्मविश्वास पाहून आनंद वाटला, पण त्याच्यामध्ये पण काही असं जाणवत होते की बोट वरी करायचं का नाही करायचं, म्हणजे कन्फ्युज मध्ये होते. म्हणजे आपण आपला आत्मविश्वास गमावलो आहोत. असं का होतं की आपण आत्मविश्वास आपला का गमावतो? कारण आपण कुठेतरी कमी पडतोय आणि आपण कुठेतरी एक खोटं बनण्याचा प्रयत्न करतोय. मी याच्यावर मला एक उदाहरण आठवलं सर. दोन व्यक्ती एस टी मध्ये प्रवास करत होते. प्रवास करत असताना एक असं समोरासमोर बसलेले होते. मग एका व्यक्तीने काय केला, दहा मिनिट एस टी थांबली. मग तो एस टीतून एस टी चालू झाल्यानंतर तो पेपरवाल्याला आवाज दिला आणि पेपर घेतला. पेपर घेतल्यानंतर तो दुसरा पाहतच होता त्याच्याकडे. पेपर गाडी एस टी चालू झाली, पेपर घेतला, तो त्याला पैसे दिले, पैसे दिले, गाडी निघून गेली. मग गाडी निघून गेली. गाडी निघून गेल्यानंतर मग त्या दुसऱ्या व्यक्तीने त्या पहिल्या व्यक्तीला विचारला, अरे तू असं काय केला, काय तू असं काय केला की दहा पंधरा मिनिट गाडी थांबली असताना तू पेपर नाही घेतला, म्हणजे ज्यावेळेस गाडी स्टार्ट झाली त्यावेळेस तू पेपर घेतला. त्यावेळेस त्यानं त्या व्यक्तीने म्हणला त्याला की माझ्याकडे जो डॉलर होता तो खोटा डॉलर होता आणि नक्कीच मी त्याला दिल्यानंतर तो माझ्या पळत मागे येणार नाही, तो काय मी त्याला परत दुसरे पैसे देणार नाही. मग कालांतराने असं झालं की थोड्या वेळानंतर मग तो पेपर घेतलेला व्यक्ती हसायला लागला, स्वतःच मनातल्या मनात आपण एक स्मित हास्य करतो तशा प्रकारे हसायला लागला. मग परत त्या दुसऱ्या व्यक्तीने त्याला विचारलं, आता का हसतो? त्यानं म्हणलं, त्यानं पण पेपर कालचाच दिला. म्हणजे सांगायचा उद्देश असा की आपण एकमेकाला इतकं फसवतो आहोत आणि त्याच्यातून आपण बाहेर पडलं पाहिजे. आणि नक्कीच मी तर म्हणेन सर, एक नववी दहावी ज्यावेळेस चालू होते त्यावेळेस आपलं आयुष्य वादळी वय असतं, ह्या वादळातून बाहेर पडलं पाहिजे. वास्तविकता इतकी मोठी आहे मित्रांनो की आपण काय करतोय, आपण जगतोय काय, आपण करतोय काय, आपल्याला काहीच कळत नाही. त्याच्यातून आम्ही प्रत्येक जण गेलेलो आहोत की आपण करतोय काय हे समजतच नाही. तुम्हाला कितीही सांगा, तुम्हाला मारा, शिव्या द्या, रागवा. आई वडील सरांनी सांगितले की फाटक्या चप्पल आई वडील घालतात, पण मुलांना बाबा माझा मुलगा शाळेत जातोय, चांगल्या शाळेत जातोय, तिथं माझा मुलगा चांगला राहायला पाहिजे, चांगला ड्रेस घेतात, चांगला चप्पल घेतात, सर्व करतात. पण त्याचा फायदा तुम्ही काय घेताय, तुम्ही कोणत्या दुनियेत जगत आहोत? मी तर मुलांना सांगेन की आठवी नववी दहावी लाईफचं, दहावी लाईफचं टर्निंग पॉईंट तर शंभर टक्के आहेच, कारण तुम्हाला दहावीचं पर्सेंटेज हे तुमच्या आयुष्याचं एक रिपोर्ट कार्ड आहे. तुम्हाला कुणी आता काल काल सर्व एक आपल्या महाराष्ट्र शासनाने एक योजना काढली, मुख्यमंत्री युवा कार्य योजना. त्याच्यामध्ये कौशल्य विकसित करण्यासाठी त्यांना सहा महिन्याचं प्रशिक्षण द्यायचं, त्याच्यामध्ये मी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करायला गेलो होतो सर. आम्ही पहिल्यांदा त्या कॅन्डिडेटचं काय पाहिलं तर दहावीची पर्सेंटेज पाहिजे. बाबा ह्याची पर्सेंटेज कशी आहे, म्हणजे ह्याची बुद्धिमत्ता किती आहे, तो कसा मार्क घेतला हे इम्पॉर्टंट नाही, पण साठला आहे का ऐंशीला आहे का नव्वदला आहे, म्हणजे तुमचं आयुष्याचं रिपोर्ट कार्ड दहावीचे मार्क आहे. सरांनी सांगितले की नववीपर्यंत आम्ही पेपर तपासत होतो, चला मित्राचा मुलगा आहे, चला आपल्या ओळखीचा आहे, चला असं आहे, चला हे आहे, मुलगी मुलगा हुशार आहे, मुलगी हुशार आहे, पण थोडं अक्षर खराब आहे.
चला मार्क देऊन टाकू. ऍक्टिव्ह आहे, सगळ्या गोष्टीत ऍक्टिव्ह आहे, स्पोर्ट मध्ये ऍक्टिव्ह आहे, पण अभ्यासात कमी आहे, चला मार्क देऊन टाकू. पण तुमचे दहावीचे बोर्डाचे मार्क तपासणारे हा कोणालाच माहित नाही कोण आहे. इव्हन इथल्या शिक्षकांना सुद्धा माहित नाही की कोण तपासणार आहे. त्याच्यामुळं आपण याच्यात विचारच करायचा नाही. हे मला तर वाटतं सर आपल्या latur जिल्ह्याच्या बाहेर जातात वाटतं पेपर, latur जिल्ह्याच्या बाहेर पेपर जातात तपासायला. मग त्या लोकांची मेंटॅलिटी काय आहे आपले पेपर तपासण्याच्या बाबतीत? आपले अक्षर चांगले असले पाहिजे, आपले उत्तर काय म्हणतात त्याला आकर्षक आणि समर्पक, म्हणजे जे त्या प्रश्नाशी निगडीत असेल. मी त्याच्या बाबतीत जास्त बोलणार नाही, कारण तुमचे वर्ग शिक्षक, तुमचे मार्गदर्शक आपण अभ्यास कसा करायचा, त्याचं शेड्यूल काय, आपल्या परीक्षेपर्यंत कसा अभ्यास केला पाहिजे, सर्व तुम्हाला सांगतीलच. पण मी जे तुम्हाला सांगतोय की वाचन पण इतकं महत्वाचं आहे. आजकाल काय झालंय, या मोबाईलच्या इतक्या फास्ट दुनियेमध्ये वाचन कमी होत चाललंय. तुमचंच नाही तर आपल्या सर्वांचं सुद्धा वाचन कमी होत चाललंय सर. कारण तुम्हाला माहिती आहे, तुम्ही ज्यावेळेस या वयात असता त्यावेळेस किती वाचन असायचं, पण आता कोण वाचतंय का? आता आपल्याला तर असं होतं, आम्ही ऑफिसला असताना, नोकरी जॉब करत असताना की वरिष्ठ अधिकारी मेसेज न वाचता फॉरवर्ड करतात. म्हणजे इतकी घाई झाली दाखवायची की बा किती आम्ही काम फास्ट करतोय, किती आम्ही फास्ट काम करतोय, म्हणजे त्याच्या खोलात जायचंच नाही आपल्याला. पण नक्कीच होता होईल तेवढं तुम्ही एक वास्तविक या वादळी दुनियेतून बाहेर पडा आणि आपल्याला काय करायचंय, आपलं भविष्य काय आहे, आपल्या भविष्यात आपल्याला काय घडायचंय. सरांनी सांगितले की आपण आपल्या आई वडिलांना सुखी ठेवण्यासाठी काय केलं पाहिजे, एक संस्कारी मूल बनलं पाहिजे. संस्कारी मूल आता एका म्हणलं की वडापाव, सर्वांना वडापाव विकायचे, चुकीची गोष्ट नाही, चुकीची गोष्ट नाही. त्यातून मला एक सांगावं वाटतं की तुम्ही कुठल्याही क्षेत्रात जा, पण त्या क्षेत्रात तुम्ही नक्कीच टॉप राहा. काय सरांनी सांगितले की जेव्हा तुम्ही I T फील्डमध्ये जाता, I T फील्डमध्ये जात असताना तिथं स्मार्ट बनू लागतात. आज भीती वाटते लोकांना, आज पंधरा पंधरा वीस वीस लाख रुपये पेमेंट घेऊन सुद्धा भीतीनं राहत आहेत ते. का भीतीनं राहत आहेत? कारण त्यांना वाटतंय की आणि दोन वर्षानं कुठलाही एखादी माझ्यापेक्षा ऍडव्हान्स मुलगा येईल आणि माझी जागा घेईल आणि तो पाच लाखाला करायला तयार आहे, मग मला माझं ऑफिस का पंधरा लाख देणार, मला लगेच घरी पाठवून देईल. म्हणजे पंधरा वीस लाख पन्नास लाख घेणारे लोक सुद्धा आज भीतीनं जगतात, भीतीनं अपडेट होतात. काय भीतीपोटी ते शिकतात. म्हणजे आपल्याला कुठेतरी भीती निर्माण झाली पाहिजे की मी दहावी गेल्यानंतर, दहावीतून गेल्यानंतर मी जर चांगले मार्क, मला जर चांगले मार्क नाही पडले तर मी काय करू, माझं भविष्य काय. ठीक आहे, तुमची मेंटॅलिटी बनवली वडापाव विकायची हरकत नाही, पण तिथं पण तुम्ही चांगलं बनलं पाहिजे आणि वडापाव पण चांगले विकले पाहिजे. तिथून म्हणजे तुम्ही तिथं स्मार्ट बना, कुठलेही काम करा, इव्हन वडापाव विका, काही करा, तुम्ही एखादी बांधकाम करा, पण तिथेही तुमचं स्कॉलर दिसलं पाहिजे. मला अभिमान वाटतो. आणि तुम्हाला मी एक गोष्ट सांगतो मित्रांनो की जेव्हा आपल्याला वाटतंय आपले मित्र असतात, ज्यावेळेस आपण एका दुःखात असतो, ज्यावेळेस आपण एका बॅड पॅच मध्ये असतो, ज्यावेळेस आपण संकटात असतो, आपल्या जवळ कुणी नसतं. आपल्या आई वडिलांपेक्षा आपल्या आई वडील सोडून आपल्या जवळ कुणी नसतं. त्यावेळेस आपला मित्र येत नाही, त्यावेळेस आपली मैत्रीण येत नाही, त्यावेळेस कुणीही येत नाही.
संकट हे आपल्याला झेलावं लागतं. आपले आई वडील सुद्धा फक्त आपलं आपल्या भावना समजू शकतात, पण हे आपल्याला झेलावं लागतं. त्यासाठी आपण आपल्या पायावर स्टँड होण्यासाठी आपल्याला पूर्ण परिश्रम करावे लागतात आणि ते परिश्रम करण्याची जबाबदारी आपलीच आहे. आणि हेच वेळ आहे. ह्याच वयात जर तुम्ही दहावी ते बारावीचे इतकं तुम्ही बारावी झाल्यानंतर एखादा विषय समजा तुम्ही इंजिनिअरिंगला लागला, तुम्ही तिथे एखादा विषय जाऊ द्या, काही नाही ऍडजस्ट होतं त्या वर्षामध्ये, तुम्ही चार पाच वर्षामध्ये कव्हर करू शकता. पण तुम्ही दहावी नापास झाला, तुम्ही बारावी नापास झाला म्हणजे तुमचं एक रिपोर्ट कार्ड, तुमच्या आयुष्याचं जे कार्ड आहे ते सगळं म्हणजे चुकीचं बनतं. मग आपल्या आयुष्यात आपण काहीच करू शकलो नाही. तुमच्या बघण्याचा दृष्टिकोन आज काही नाही, आज ठीक आहे, आजची दुनिया ठीक आहे, पण तुम्ही दहा वर्षानंतरची विचार करा. आम्ही दहा वर्षा अगोदरची दुनिया पाहतो की दहा वर्षाच्या अगोदरची दुनिया काय होती. साधारणतः सर मला वाटतं मी दोन हजार चार पाच चार पाचला अं, पाच सहाला दहा बारावीला होतो. त्यावेळेस पाच सहाला मोबाईल काय होता हे माहित नव्हतं. आमचा एक मित्र होता, माझ्यापेक्षा दोन वर्षांनी मोठा होता, त्याच्याकडे एक बटनाचा मोबाईल होता. मग तो मला टच करू द्यायचा नाही. मी त्याला म्हणलं, काय मला जरूरत नाही, त्याच्यात व्हायरस घुसतात म्हणायचं. म्हणजे सांगायचा उद्देश की आपल्याला व्हायरस काही कन्सेप्ट माहित नव्हती. मी बारावीला सायन्सचा विद्यार्थी असून मला व्हायरस घुसतात म्हणलं, कुठं काय आपल्या हातात तिच्यात तुझ्यात घुसतात काय की. म्हणजे दहा वर्षानंतर इतका काय अपघात झाला. मग तुम्ही विचार करा की तुमच्या दहा वर्षानंतर काय काय अपघात होईल. मी तर म्हणेन आपल्या भावना सुद्धा आपला मोबाईल समजायला लागेल, आपल्या भावना सुद्धा आपला मोबाईल समजायला लागेल. रोबोट आले आज, दहा माणसाचं काम आज म्हणजे बेकारी पण इतकी वाढली. बेकारीवर पण मला तुम्हाला सांगावं वाटतं, आपण फिरतो, आपण सध्या काही नाही, आपण एमलेस आहोत, म्हणजे आपल्याकडे ध्येय काहीच नाही, फक्त येतोय, आईवडील पाठवत आहे, शिकतो आहोत. पण काय झालेलं आहे, रोबोट आलेले आहेत. आणि आता बघा साधारणतः एका शेतामध्ये जर काम करायचं झालं तर दहा जिथे लेबर लागायचे तिथे एका दिवसात एक ट्रॅक्टर काम करते, एका ट्रॅक्टरमध्ये दहा दिवसाचं काम होऊन जातं. म्हणजे माणसाचं काम कमी होत झालं. बुद्धिवान लोक इतके तयार झाले की आपले आता रोबोटिक टीचर आले. काही देशामध्ये रोबोटिक टीचर आहेत, टीचर गरजच नाही आता, रोबोट नाही तर आणून थांबवलं, काय करणार टीचरला लाख लाख रुपये पगार द्यायचे. एक रोबोट एकदा खरेदी केला, त्याच्यात ऍप्लिकेशन इन्स्टॉल केलं, त्याने शिकवायला चालू. आता आपण मोबाईलमध्ये करतोच ना अभ्यास, आता काही जणांचे ऑनलाईन क्लासेस असतीलच, करतोच ना आपण अभ्यास, का करत नाही? ऑनलाईन क्लासेस आले कोरोनाने तर मोबाईल काय, मोबाईलचे फायदे काय, इलेक्ट्रॉनिक दुनिया किंवा जी मीडिया आहे हिचे काय फायदे, त्या कोरोनाने आपल्याला खूप पुढे घेऊन गेलं. जे लोकांना व्हिडिओ व्हीसी माहित नव्हत्या, व्हिडिओ कॉन्फरन्स माहित नव्हत्या, त्या कोरोनाने शिकवल्या आणि काळापोटी आपण ते निर्माण केल्या. तसंच मित्रांनो खूप सारं काही होत आहे. आपण आपल्या दुनियेत रमलं पाहिजे, खेळलं पाहिजे. सर म्हणल्यासारखं सर्व करा तुम्ही, पण तुमचं जे व्हिजन आहे एक व्हिजन ठरवा की मला काय करायचंय, त्या व्हिजननुसार वागा आणि व्हिजन ठरवून आपण काम करूया. कारण जोपर्यंत आपलं एखादी व्हिजन राहणार नाही, मला एक इंजिनियर बनायचंय, चला त्या त्या दृष्टिकोनातून तुम्ही काम करायचं चला, चला मला एक वडापाववाला बनवायचंय, मला एक वडापावला बनायचं, मला दुःख नाही, पण नक्कीच मी ते वडापाव बनवत असताना एक
खूप मोठा फरक. काय आपल्याकडे पण असे छोटे छोटे धंदे करणारे असे करोडो रुपये कमवलेले लोक आहेत. असं नाही की एखादी शिक्षकच आहे, एखादी डॉक्टरच आहे. खूप डॉक्टर आहेत आपल्या घरी बसलेले आहेत, कुठेतरी एखादी पेशंट येईल का वार वार बघतात. आता आपल्याकडे सध्याचे डॉक्टर सरांचे मित्रच आहेत, खासदार होऊन गेले. म्हणजे काय एक ते त्या माणूस असती माणूस सगळ्यांना वाटतो की मी सरांना आताच म्हणलो सर सगळ्यांचा असं जवळचा माणूस वाटतो. म्हणजे सांगायचा उद्देश असं की ते पण डॉक्टरच आहेत, पण त्यांची प्रतिमा त्यांनी इतकी जपली, इतकी छान ठेवली आणि इतकं लोकांशी चांगलं बॉन्डिंग केलं, लोकांची इतकी चांगली सेवा केली की त्यांना एक आपल्या देशाचं, आपल्या विभाग, आपल्या जिल्ह्याचं, आपल्या लोकसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करण्याची वेळ आली. म्हणजे सांगायचा उद्देश, तुम्ही कुठेही जा, चांगलं राहा. मी पालकांना परत एक विनंती करेन, पालकांना एक जबाबदारी टाकेन, मी विनंती विनंती वजा जबाबदारी टाकेन की आपलं मूल काय करत आहे, आपलं मूल शाळेत जात आहे, सर म्हणल्यासारखं का शाळेच्या नावावर बाहेर जात आहे, हे लक्ष ठेवणं पूर्णतः जबाबदारी पालकाची आहे. कारण टीचर म्हणून टीचर आपण जर आता मी एक टीचर म्हणून मला असं वाटतं की माझ्याकडे वर्षानुवर्ष वेगवेगळ्या प्रकारचे विद्यार्थी येतात, पण मी किती जणांना लक्ष ठेवणार? काय शेवटी एक मानसिकता टीचरची पण सॉफ्ट व्हायला लागते. आज ह्या असा विद्यार्थी आला, पुढच्या वर्षी याच्यापेक्षा भयंकर विद्यार्थी येणार. म्हणजे पालकांना तसं नाही, पालकांचे एक दोनच मुलं असतात, ते पालकांना पूर्णतः लक्ष द्यावं लागतं. पालकांना मूल घडलं पाहिजे याची पूर्णपणे अपेक्षा असते. पालकांनी पूर्णपणे बघितलं पाहिजे की आपलं मूल शाळेत जातं का, शाळेत होमवर्क होतो का, दिलेला घरी अभ्यास करतं का, आणि तुमचं पूर्णपणे अटॅचमेंट हे शिक्षकांशी असलं पाहिजे. शिक्षकांना तुमचं कम्युनिकेशन असलं पाहिजे. कारण जोपर्यंत तुम्ही शिक्षकांना बोलणार नाही, कम्युनिकेशन करणार नाही, तुमच्या मुलांची वास्तविकता तुम्हाला कळणारच नाही. तुमचं मूल तुम्हाला कधीच सांगणार नाही की मी असं करतोय.
काय आता मी माझ्या माझ्या सख्या भावाचं उदाहरण सांगेल सर या गोष्टीवर. जेव्हा तो अकरावी बारावीला अभ्यास करत होता त्यावेळेस आम्ही आई वडिलांना सारखं सांगायचं त्यांना अभ्यासच करत नाही, अभ्यासच करत नाही. मग तो म्हणायचा आई काही म्हणते रे बस, आई काही म्हणते रे बस. म्हणजे लहान लाडाचा मग ला, लाड खूप केलेला आहे तिला लहान लहान. मग अक्षरशः वास्तविकता अशी झाली सर, बारावीला त्याला पंचेचाळीस टक्के पडले. आता काय करायचं? म्हणजे ज्या वेळोवेळी तुम्ही त्याला लक्ष दिलं नाही, वेळोवेळी लक्ष दिल्यामुळे हे असे परिणाम घडतात. त्यामुळे पालकांना एक परत एकदा विनंती करेन की आपल्या पाल्यावर लक्ष द्या, शिक्षकांशी संवाद करा. आणि नक्कीच मी सर्व इथल्या शिक्षकांना आणि सरांना अभिनंदन करतो की खूप छान सर, म्हणजे जेव्हा मी आल्यानंतर एकदा पाहिलं होतो शाळा की आपल्या कार्यक्रमाच्या अगोदर एकदा असं फिरत आलो होतो, त्यापेक्षा पण आज एक चांगलं युनिट वाटतं. आणि सरांच्या तर आम्ही सरांची तर आता एवढी चांगली मैत्री झाली, म्हणजे मार्गदर्शक माझ्यापेक्षा वरिष्ठच आहेत, मार्गदर्शकच म्हणे पण, आणि सर पण म्हणजे एकदम जे संस्कारशील जसं म्हणतात आपण, एक संस्कारी व्यक्ती आणि जे मार्गदर्शक कसा असावा, आपल्याला एखाद्या व्यक्तीकडून जर मार्गदर्शन घ्यायची वेळ आली तर सरांमध्ये इतकं नॉलेज आहे, त्यांचे एक नॉलेज ऑफ पॉवर जे म्हणतात तशा प्रकारे म्हणजे खूप आपल्याकडे तज्ञ असे टीचर आहेत. आणि सर तर तुमचे क्लास टीचर यंगच आहेत आणि ह्याच दुनियेतले आहेत. असं नाही की बाबा खूप वरिष्ठ आहेत आपल्याकडे, तुम्हाला सांभाळून घेऊ शकतात. असं नाही की आपल्या थोडंफार वरी आहेत म्हणून त्यांचा गैरफायदा घेतला पाहिजे, पण त्यांच्यापासून काहीतरी शिकण्याचा प्रयत्न करूया. आणि नक्कीच आपलं भविष्य हे कुणासाठी चालू आहे तर आपल्या मुलांच्या भविष्यासाठी. आम्ही एक शिक्षक म्हणून आमच्या मुलांच्या भविष्यासाठी, पालक म्हणून तुमच्या मुलांच्या भविष्यासाठी, आणि तुम्ही तर स्वतः तुमच्या कर्तृत्वाला जबाबदार आहात. तुमचं काही घडलं तर तुम्ही स्वतः जबाबदार आहात, टीचर जबाबदार नाही, पालक जबाबदार नाही. तुम्ही काही झाला तर तुमचे कष्ट आहेत, तुम्ही काही नाही झाला तर तुमचा हलगर्जीपणा आहे. त्याच्यामुळे तुम्ही ठरवायचं की मला आयुष्यामध्ये काय करायचं आहे काय नाही. तुमचं विजन असलं पाहिजे. परत एकदा तुमचं विजन ठरवा, छानपैकी कार्य करायला लागा. आणि परत एकदा मी सर तुमच्या सर्व टीमला शुभेच्छा देतो आणि मला बोलवला आणि दोन शब्द बोलण्यासाठी म्हणजे तयार केलं त्याबद्दल मी एकदा धन्यवाद धन्यवाद.